हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमकरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग ना आम्ही माहेरी होती ना तेव्हाचा ब्लॉग आहे. म्हणजे आता मी आलेली आहे मुंबईला. तर मुंबईला येऊन ना बरेच दिवस झाले, तर मला ना वेळच भेटला नाही. जशी इकडं आली ना तशी घरात खूप म्हणजे खूप घाण झालते, म्हणजे धुळाही सगळा झाला होता. तर इकडं मुंबईला खूप प्रदूषण असतं, त्याच्यामुळे खूप घाण बसली होती आणि धुळा पण खूप झालता. त्याच्यामुळे 3-4 दिवस तर माझे साफसफाईमध्येच गेले. सगळं घर पुसून काढलं, सगळी भांडी कपडे धुवून काढली. त्याच्यामुळे मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला. तर मी 4-5 दिवस व्हिडिओ पण अपलोड केले नव्हते. तर आता मी व्हिडिओ अपलोड करते. असे 2-3 व्हिडिओ आहेत, तर मी ते अपलोड करत राहील आणि तुम्ही नक्कीच बघा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजिबात स्किप करू नका. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. आज ना मम्मीनी खव्याच्या करंज्या बनवल्यात. ह्यांना ना मम्मीच्या हातचे खव्याच्या करंज्या खूप आवडतात. तर असं काही नाही, लेकीने माहेरी गेल्यावर लेकीसाठीच आईने बनवायचं असते स्पेशल. जावई पण लेकासारखा असतो, त्याच्यामुळे मम्मीने त्यांच्यासाठी स्पेशल खव्याच्या करंज्या बनवल्यात. पप्पांनी 2 किलो दूध आणलं होतं, मग मम्मीने घरीच त्या दुधाचा खवा पाडला होता, तर सगळ्यांना खूप आवडलेत. तर मम्मीने सारण कसं बनवलं ते तुम्हाला मी सांगते. जे खवा असतो ना ते घेतला आणि त्यामध्ये खोबरं किसून टाकलं आणि ड्रायफ्रूट्स टाकले बारीक करून आणि पिसी साखर असते ना ते टाकले. तर खूप मस्त झालं होतं, खरंच एक नंबर लागत होते. बाळ कसं रडतं? बाळ बाळ कसं रडतं? पिऊच म्हणते बुग्गो. बाळ कसं रडतं? कसं रडतं बाळ?
करत कर म्हणलं.
बुग्गू खाली बस पिल्लो, खाली बस. त्याच्या मनावर आहे. काय बनवताय आज मग?
आलू वडे.
आलू वडे म्हणजे वडापाव.
वडापाव.
तर बेसनचं बॅटर तयार झालेलं आहे. बुग्गू बा कुठे गेलाय? आणि माझ्या बहिणीला तोंड आलं होतं, त्याच्यामुळे ती शांत शांत होती. आणि बुगूची करामते बघा, सारखा त्या बेसिंगच्या खाली जात होता आणि पाईप ओढून घेत होता. खूप म्हणजे खूप आगाऊपणा करायला शिकलाय आता. इथं मम्मीने मस्त वडे बनवून घेतलेत, मी आता तळून घेते. बुग्गूने नाही तर खाली तेल सांडले बघा, मग मी ते पुसून घेते, मी तोपर्यंत तळून घेते. तू बनवते का?
नाही.
बनव की. का कधी बनवायला शिकणार तू?
असलं काम असलं गाणं मला सूट होत नाही.
मग काय करते तू?
मी नुसतं बघते.
बघती कसं जमतं.
काय करतोय बघू इथं
बसलाय.
बसलाय? शेंगदाणे खायचे त्याला, मला पण द्या.
धर खातो.
अरे ती सांडल सांडल असं मोठ
हो रो. घे धर.
दुसरे आणले त्यावेळेस. हा
कमी वाले.
नवीन नवीन व्हरायटीज
बघू
ले ले ले.
न्यू न्यू व्हेरायटी. हा पप्पाचा खजाना.
घ्या.
पायली बनवायला लागली वडा.
पाव, वडापाव
पाव कुठं गेलं? वडच बनवते ना.
वडाच बनवायचं. ओके बरोबर बोलली. आलूचं पराठे बनवायचं होतं पण पप्पा अचानक पाव घेऊन आलं, त्याच्यामुळे आता वड बनवते. मग वडापाव सारखा मस्त बेत आहे.
थंडीत अजून चांगलं लागणार.
थंडीत मजा. माझ्या ऑइल खाऊन वजन लय वाढले. जसे मी इकडं आली ना मम्मीकडं, तसं माझं सगळं डाएट रूट सगळं विसरून गेले. मी बडी मुश्किलनं वजन कमी केलं, बट आले इथं तसं सगळी डाएट विसरली आणि वजन माझं जास्त वाढले. आता मग मुंबईला गेल्यावर सगळं डाएट फॉलो करणार आहे मी. आता तर 2 दिवस म्हणजे काय मम्मी बनवते तेच खाणार आहे.
बाळ कसं रडतं?
मम्मीचा उपवास आहे म्हणून मम्मी साबुदाणे वडे बनवते. आज एकादश आहे ना, मम्मीचा उपवास असतो एकादशीची. काय झालं बघू, पडला तू खाली?
डोळ्यातनं पाणी आलं.
दाखव कुठं ता झाली, ताता कुठं झाली? आय कस झालं पप्पा?
एक नंबर.
पिऊ कस झालं तर? तर फ्रेंड्स आता सकाळचे 7 वाजलेत आणि बाहेर फॉग किती पडलाय ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा धुकं किती पडलेलं आहे. पप्पा म्हणत होते सकाळी पहाटे म्हणजे 5 वाजता तर काहीच दिसत नव्हतं, आता थोडंफार तरी दिसतंय. आमच्या पुढचं समोरचं घर आहे ते सुद्धा दिसत नाही. तुम्ही बघू शकता किती फॉग पडलेला आहे, धुकं किती पडलंय बघा. खूप थंडी वाढली, इतकी थंडी वाढली आहे ना काय सांगू शकत नाही. तर तुम्ही बघितलंच असेल किती धुकं पडलंय, म्हणजे खूप थंडी वाजते. आणि त्यात सकाळ सकाळचाच उठतो, म्हणजे 7 वाजता उठून बसतो. एवढं थंडीचं तर कुणालाच लवकर उठू वाटणार नाही. इथं आम्ही सगळी बसून नाश्ता करतोय आणि थोड्या वेळाने मामीच्या घरी जायचं. मामींना आज जेवायला इन्व्हाइट केले, तर 12 वाजता तिथं जाणार आहे, 10 वाजले जातात. आजचा ब्लॉग इथं संपवते, भेटू नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, बाय बाय.